या ठिकाणी आज एका थोर व्यक्तीला नतमस्तक होण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिलोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात एक विचार दिला होता, समतेचा दिला होता, सर्व धर्म समभावाचा दिला होता. एकमेव असा एक राजा होऊन गेला, एक व्यक्ती होऊन गेला, एक युगपुरुष होऊन गेला की ज्यांनी नेहमीच दुसऱ्यांचा विचार केला, आयुष्य दुसऱ्या लोकांकरता वेचलं. ह्या संपूर्ण विचार घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि आज आपण जी लोकशाही पाहतोय, ज्या लोकशाहीत आपण वावरतोय, त्या काळात जो त्यांनी विचार दिला होता की लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असला पाहिजे आणि म्हणूनच आज महाराजांनी तो संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी उतरवला. त्यामुळे त्यांची जी होतगिरीला, शहाजीराजेंची होतगिरीला जी समाधी आहे दावणगिरी जिल्ह्यामध्ये, जी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या देखरेखखाली जरी असली तर त्याच्यासाठी पुरेसा असा निधी महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर आदरणीय मोदीजींच्या हस्ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. कदाचित त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल काहीतरी काही इश्यूज असतील, इकोलॉजिकल इश्यूज असतील. मी देवेंद्रजींशी कानावर घातलंय आणि एक मागणी आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं केंद्रात तर झालंच पाहिजे, पण महाराष्ट्रात देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास 48 एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे. ह्या सगळं हे जेव्हा आपण स्मारक स्थापन करतो किंवा बनवतो, त्याचा मूळ उद्दिष्टच एवढा असतो की भावी पिढीला त्यातनं काहीतरी एक विचार घेता येतील, एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल आणि चांगल्या प्रकारे त्या देशाची प्रगती होईल. ह्या सगळ्या फार वेळ न घेता एवढंच मी माझे सर्व शिवभक्तांच्या वतीने मी एवढीच विनंती करणार की ह्याची घोषणा आदरणीय अमित शहाजींनी आणि देवेंद्रजींनी करावी. शिवभक्तांचं आणि हे सर्व ज्या काय योजना आहेत याकरता संपूर्ण अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, या पूर्ण झाल्या तर निश्चितपणे त्याचा संपूर्ण आनंद महाराष्ट्राला नाही तर देशाला होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आज या ठिकाणी या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.